बापरे, जाम कंटाळा आला आता, थकून गेले मी. 2 दिवस झाले इथं आल्यापासून नुसती साफसफाई चालू आहे आमची. अजून एवढे कपडे धुवायचे बघा. ते बघा, तिकडे ते बाथरूममध्ये चादरी धुतात ते. काल 9 चादरी धुतले, आज किती चादरी आहेत का माहिती.
3-4 सुकायला टाकले.
जाम कंटाळा आलाय. उद्या सकाळी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आमच्याकडे घरात. पहिल्यांदा आम्ही गणपती बसवतोय. तर चला मग बघत राहा आमची साफसफाई. थोडी सफाई झाली बघा आमची, सगळं धुतलं, भांडी पडले तेवढे घासायची. सगळं घर पसारा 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 झालेला बाबा. अजून एवढं हे सगळं साफ करायचं आहे. त्यानंतर अजून हे सगळं साफ करायचं आहे, हे सगळं वरचं साफ करायचं आहे. अरे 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 अरे, देवघर साफ करायचं आहे. किचनचं पूर्ण हे सगळं साफ केलं, गॅस हे सगळं खालचं पूर्ण फ्रीज साफ केलं, हे सगळं एवढं घासायचं आहे, वरचं घासायचं आहे. कधी होणार रे? ही लादी पुसती आहे, त्यांना लावले तिकडे.
मोबाईल बघा, मला चहा तरी बनवू दे,
ह्यांना लावलंय चादरी धुवायला.
चहा तरी बनवून दे.
सोनू काय करतोय?
कोण्या कोणाच्या
त्या ब्रशनी निघतात कचरा. हां,
पेंटिंग बघ.
अरे कसं बघा, याला झाडू पायऱ्यांवरती झाडू मार बोलली तर तो कलर पेंटिंग ब्रश घेऊन झाडू मारतोय.
कोण्याचा काढतो?
अरे देवा. सोनू ते झाडू घेऊन पूर्ण खाली कचरा काढ पहिला.
हा, कोणाचा काढ?
काय गं म्हणते? तुला ना खायला द्यायला नाही पाहिजे. झालं, जेवून झोपली तिकडं. तुला काय बोलली?
<laughs>
आता आम्ही नाश्ता करणार आहे इथं. बघा, ही कोबीची भाजी, डोसा पण आहे, चपाती पण आहे. आणि हे लोक आता नाश्ता ह्यांचं झालेलं आहे, ह्यांचा पण नाश्ता झाला आहे. आता कपडे सगळे काढून ठेवलेले आहेत इथे. यश अभ्यास करतोय. बेबी हां, आता या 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 महाराणीला सांगितलं मी, ह्या महाराणीला की जरा हे साफ कर इकडचं.
नाही, व्हिडिओ बघताय, व्हिडिओ बघताय, बघा जरा अभ्यासच्या बद्दलच.
हा वाला आणि हा वाला कप्पा मी क्लिअर केलाय.
केला ना मग पूर्ण साफ केला ना. हा मीच केलता काल, मी केलता.
मी केली ते काढून. केलता काय केलता, तिकडं बघ जरा, उशी आहे, उशीचं तू काढून पुसली होती.
खेळता खेळता
हा, इकडचं हे कप्पा साफ कर बोललं तर फक्त एवढा एक क्लीन केली, बाकी तेवढं सगळं घाण आहे बघा.
कुठेतरी एक मी पुसला होता.
वरचं पूर्ण घाण तसंच ठेवले आहे. ह्या बिचारीने तरी इकडचं सगळं क्लीन केले बघा, झाडू मारून हे सगळं तिने हे सगळं क्लीन केली.
घाणेरडीची बाईक घाणेरडी आहे. ओय शाळा येऊन काय
त्यानंतर सगळं खिडकी पुसली, इकडची खिडकी पुसली.
मोठ्या मी आला बोला शांत असायला.
हिचं फक्त मोठे मम्मी मोठे मम्मी मोठे मम्मी मोठे मम्मी तेच चाललंय नालायकचं. त्यानंतर इथं सगळं काल आमच्या साहेबांनी साफ केलं. आता इकडे भाजी गरम करतात ते नाश्ता करायला. इथे लसूणची चटणी बनवली आहे.
चला.
चला तर ही काय कामाची नाही.
त्याला ठेव.
बेबी ये काढा. किती वेळा काढतो? कुठं चालला रे?
देदरला गणपतीचं सामान
कशाला? किती कलवा दिसतो बघ तो.
तुला फोनच तसा आहे.
घरातली सगळी कामं आवरून आम्ही संध्याकाळी 5 वाजता निघालो देवदुर्गला, म्हणजे आमच्या तालुक्यात, उद्यासाठी सगळं सामान आणायला, म्हणजे काय काय लागणार आहे पूजेसाठी, रेशन वगैरे काय काय सगळ्या गोष्टी घ्यायचं होतं. आणि मग आलो आणि जसं आम्ही रायचूरवरून आलो ना तर एक टायर ना पंक्चर होते. मग तसंच हवा भरून इथे आलेलो. मग आता दुसऱ्या दिवशी आम्हाला गणपती बाप्पा आणायचे होते. मग परत मध्येच नको प्रॉब्लेम व्हायला, मग आधी टायर चेंज करून घेतली, म्हणजे त्याच्या आतलं काहीतरी टूप वगैरे काय. मग तिकडून आम्ही किराणा दुकानात आलो आणि काय काय किराणा घ्यायचा आहे ते सगळं एक लिस्ट करून घरातूनच घेऊन आलो होतो. मग ती लिस्ट त्यांच्याकडे दिली आणि मग सगळं रेशन घेतलं. आणि सासूबाई पण आमच्या आज येणार होत्या. मग त्या येऊन त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही ह्या या ठिकाणी थांबा, आम्ही रेशन घेऊन येतो. मग त्यांना तिकडून पिक केलं, म्हणजे त्यांना त्यांना तिथून घेतलं आणि घेऊन मग अजून फ्रूट्स वगैरे, दूध, दही काय काय घ्यायचं ते सगळं घेतलं आणि घेऊन मग घरी आलो. मग घरी आल्यानंतर घरी आम्ही आलो 8:30 वाजता आणि मग तिथून आमची चालू झाली डेकोरेशनची सुरुवात. का तर 2च दिवस झाले होते, आम्ही 25ला इकडे आलो. आल्या आल्या आम्ही साफसफाई स्टार्ट केली, कारण 2 दिवसात आम्हाला सगळं काही करायचं होतं. म्हणजे घरातली साफसफाई, चादरी धुणं बिणं ते सगळं करायचं होतं. त्यानंतर डेकोरेशन पण करायचं होतं आणि आदल्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांना घेऊन यायचं होतं. मग डेकोरेशन काय एवढं मोठं काय चांगलं झालेलं नव्हतं आमचं, कारण एवढं काय सामान मी आणलेलं नव्हतं मुंबईवरून. ते फक्त बॅकग्राऊंडला एक कपडा घेऊन आली होती आणि टेबल तर माझ्या सासूबाईंनी इथेच घेतलेलं. तर ह्यांना मी सांगितलेलं एक पाईप घेऊन येऊन आपण जॉईन करून असं मंडपसारखं तयार करूया, पण ते काय ऐकतच नव्हते. आणि माझी कंबर ना खरं सांगते असं झालेलं की आत्ता तुटते की नंतर तुटते, म्हणजे मला बसवत नव्हतं एवढं, म्हणजे हालत माझी खराब झाली होती.
अजून ही लाईट लावायची, हे हिरवा लावायचं आहे आणि अजून एवढं झालंय.
खेळायला.
वाजले किती आहेत?
एक इथं असं याला असं चौकोन
10:30ला 15 कमी आहेत आणि अजून सगळं काम चाललं आहे. अजून टेबलचं डेकोरेट करतायत.
आता लागणार.
हा बघा इथं काय करायला लागलंय, ह्याचं तर वेगळंच चाललं असतं. एक एक ट्रिक ट्राय करतायत, जे असं कोणतं जे 3 दिवस फेल नाही होणार.
फायनली 11 वाजता आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग तुम्ही पाहिलेलाच असेल माझा गणपती बाप्पा आगमनचा, तर नसेल पाहिला तर जाऊन आधी तो व्लॉग बघा. आणि हा व्लॉग मी नंतर टाकलेला आहे, तर गणपती बाप्पा आगमनचा व्लॉग मी आधीच टाकलेला आहे. तर चला, बाय बाय.